plastic surgery कोणत्या वयामध्ये केली पाहिजे असं बऱ्याच वेळेला पेशंट्स मला विचारतात. बऱ्याच वेळेला वडील त्यांच्या मुलांना किंवा मुलींना घेऊन येतात की हा तीळ आहे, हा लासा आहे चेहऱ्यावरती आणि ह्याचं नाक वाकडं आहे, ह्याचा चेहरा वाकडा आहे, तर ह्याला आपण प्लास्टिक सर्जरी करायला पाहिजे म्हणून त्यांची इच्छा असते आणि ते मुलांना घेऊन येतात. तर प्लास्टिक सर्जरीमध्ये मेनली दोन प्रकार येतात, एक आहे रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी आणि दुसरी आहे cosmeticsurgery. रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरी म्हणजे काय की समजा एका मुलाला उपजत व्यंग आहे, त्याचे ओठ दुभंगलेले आहे, टाळू दुभंगलेला आहे किंवा हाताची बोटे नाही आहेत किंवा हाताची बोटे वेडेवाकडे आहेत, हाताची बोटे चिकटलेली आहेत, कान नाही आहे, तर अशा वेळेला ज्या काही सर्जरीज कराव्या लागतात ह्या लहान वयामध्ये कराव्या लागतात आणि प्रत्येका सर्जरीचा आपला आपला वयोमान ठरलेला आहे. दुभंगलेले ओठ साधारण 3 महिने कंप्लीट झाल्यानंतर केलं जातं, पण त्याच वेळेला दुभंगलेला टाळू हा 1 वर्ष थांबावं लागतं आणि 1 वर्षानंतर केला जातो. त्याच रीतीने लघवीच्या जागेच्या सर्जरीसुद्धा 1 वर्षानंतर केल्या जातात. काही आतडीच्या सर्जरी जन्मल्या जन्मल्या केल्या जातात, पण या सर्व रिकन्स्ट्रक्टिव्ह सर्जरीमध्ये येतात. तर या सर्व प्रकारच्या सर्जरीची त्यांची त्यांची वयं आहेत. तुम्ही एका तज्ज्ञ प्लास्टिक सर्जनकडे गेलात तर ते तुम्हाला ती सर्जरी कोणत्या वयात केली पाहिजे ह्याच्याबद्दल पूर्ण माहिती देऊ शकतो. आता दुसरा भाग आहे तो आहे कॉस्मेटिक सर्जरीचा. कॉस्मेटिक सर्जरी ह्याच्यामध्ये शरीर हे नॉर्मल असतं, पण हे सौंदर्यवर्धन व्हावं यासाठी म्हणून या सर्जरीज केल्या जातात. तर ज्या कॉस्मेटिक सर्जरीज आहेत त्या सर्व सर्जरीज 18 वर्ष कंप्लीट झाल्यानंतरच केल्या पाहिजेत. असं का आहे तर 18 वर्षाच्या आधी आपलं शरीर वाढत असतं, 18 वर्षाला जवळपास संबंध शरीराची वाढ थांबते आणि त्यानंतर आपण एक छान रिझल्ट देऊ शकतो. बऱ्याच वेळेला लहान वयामध्ये cosmeticsurgery केली की त्याचं जे फायनल रिझल्ट आहे तो बदलू शकतो, कारण शरीर वाढत आहे आणि शरीराच्या वाढत्या वयामध्ये हे रिझल्ट बदलू शकतात. तर त्यामुळे कोणतीही cosmeticsurgery आहे ही 18 वर्ष कंप्लीट झाल्यानंतरच करावी.